नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठरा एप्रिल. आज आपण कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे ते या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. हे आताच अपडेट झालेले ताजे बाजारभाव आहेत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात पहिली बाजार समिती जालना, आवका सहाशे पंधरा क्विंटलची, किमान दर दोनशे, कमाल दर एक हजार सहाशे व सर्वसाधारण दर एक हजार. पुढील बाजार समिती मुंबई, आवका सहा हजार तीनशे ब्याऐंशी क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती खेड चाकण, आवका एकशे पंचवीस क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार तीनशे. पुढील बाजार समिती सांगली, आवका तीन हजार एकशे दोन क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर एक हजार सहाशे पन्नास आणि सर्वसाधारण दर एक हजार पंचवीस. पुढील बाजार समिती पुणे, आवका बारा हजार तीनशे सोळा क्विंटलची, किमान दर पाचशे, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवका एकतीस क्विंटलची, किमान दर एक हजार, कमाल दर एक हजार पाचशे व सर्वसाधारण दर एक हजार दोनशे पन्नास. पुढील बाजार समिती पुणे मोशी, आवका सहाशे पंच्याऐंशी क्विंटलची, किमान दर दोनशे, कमाल दर एक हजार चारशे व सर्वसाधारण दर आठशे. पुढील बाजार समिती इस्लामपूर, आवका पन्नास क्विंटलची, किमान दर आठशे, कमाल दर एक हजार सहाशे आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पन्नास. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवका एकोणीस क्विंटलची, किमान दर चारशे, कमाल दर एक हजार तीनशे व सर्वसाधारण दर एक हजार एकशे वीस. पुढील बाजार समिती कल्याण, आवका तीन क्विंटलची, किमान दर एक हजार तीनशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार चारशे. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवका दहा हजार आठशे क्विंटलची, किमान दर सहाशे, कमाल दर एक हजार पाचशे आणि सर्वसाधारण दर एक हजार तीनशे पंच्याहत्तर. तर शेतकरी मित्रांनो, असेच दररोजचे शेतमाल पिकांचे ताजे बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.